मित्रांनो, बांगलादेशमध्ये हिंदूंची लाखोंच्या संख्येने कत्तल झाली, हजारो महिलांवर बलात्कार झाले, हिंदू महिलांवर बलात्कार झाले. याच्याबद्दल संतापाची भावना अर्थातच संपूर्ण देशभर आहे आणि नव्या सरकारबाबत संशय देखील आहे. मोहम्मद युनुस हे जरी बोलत असले की बुवा अल्पसंख्याकांना संरक्षण देऊ वगैरे वगैरे, तरी प्रत्यक्षामध्ये दंगली थांबल्या आहेत, बंद झाल्या आहेत आणि हिंदू सुरक्षित झाले आहेत असं चित्र आजही नाही. आता ज्या दंगली चालू असताना आपल्यासारखे युट्यूबर किंवा तुमच्यासारखे श्रोते दर्शक हे सारखा प्रश्न विचारत होते की लाखो हिंदू मारले जात आहेत आणि भारतामध्ये त्याची प्रतिक्रिया कशी नाही. आता ही मारण्याची गोष्ट म्हणजे ते सत्तेवर मोहम्मद युनुस येऊन सुद्धा मला वाटतं दहा बारा दिवस झाले आणि त्या दंगली त्याच्या आधी चार पाच दिवस चालू राहिले आणि आताही काही ना काही प्रमाणात कुठे ना कुठे त्या चालूच आहे. एवढ्या सगळ्या मधल्या दहा दिवसात अख्ख्या भारतात कुठेही जराही प्रतिक्रिया उमटली नाही. मी प्रतिक्रिया म्हणतो तेव्हा तुम्हाला लक्षात येतं, पण संविधानक इशारे काही असल्यामुळे आपल्याला प्रतिक्रिया असं म्हणावं लागतं. पहिला प्रश्न असा होता की भारत सरकारने काहीच केलं नाही. हे जी नरसंहाराची आरोपी आहे बांगलादेशच्या दृष्टीने, जिच्या विरुद्ध बांगलादेशामध्ये प्रचंड असा उठाव झालेला आहे, तिला आश्रय दिला. तिला आश्रय दिला पण लाखो जे हिंदू तिथे मारले जात होते, बलात्कार होत होते, त्यांना कोणी आश्रय द्यायचा, त्यांना कोणी संरक्षण द्यायचं? बांगलादेशमध्ये आपण सैन्य घुसवलं ना, नियाजी आपल्या सैन्याला शरण आला ना, मग बांगलादेशच्या संरक्षणाकरता आपल्या सैन्याने काय केलं? आता तर मला असं दिसतंय की बांगलादेश सीमेवर भारतीय सैन्याने, बॉर्डर सिक्युरिटी फोर्सनी जे हिंदू ज्यांचे नातेवाईक कापले गेले आणि ज्यांच्या बायकांवर बलात्कार झाले, ते जेव्हा बांगलादेश सीमेवर आले आणि याचना करू लागले, भीक मागू लागले, दयेची याचना करू लागले की आम्हाला भारतात येऊ द्या, आम्ही तिकडे मारले जातोय, त्यावेळेला भारत सरकारनी धोरणात्मक निर्णय घेतल्यासारखा आपली बी एस एफ आणि आर्मी तिथे उभी करून कंपाऊंडच्या पलीकडे लाखो लाखो हजारो हजारो तो दिसतच होते, जे शरणार्थी जे शरण घ्यायला आपल्याकडे आले होते त्यांना रोखून धरलं आणि याच्या बातम्या कौतुकाने दिल्या भारत सरकारनी. बॉर्डर सिक्युरिटीच्या फोर्सनी भारतात येऊ इच्छिणाऱ्या हजारो बांगलादेशींना रोखले. क्या बात है, क्या बात है, रोखले. काय का ते येत होते भारतात? खुशीने येत होते. अरे सर्वस्व त्यांचं जळत होतं बांगलादेशात, त्यांचे कत्तल होत होती, त्यांचे बलात्कार होत होते. म्हणून त्याच्यापासून संरक्षण घेण्यासाठी आपण हिंदू आहोत आणि हा हिंदुस्थान आहे, तर इथल्याशिवाय आपल्याला कुठे शरण मिळणार? आपला मायबाप कोण आहे? प्रभू श्रीरामाचा वारसा सांगणारा कोण आहे? त्याला शरण जाऊया. तो मरण तर देणार नाही या भावनेनी हजारो हजारो लोक सीमेवर गोळा झाले आणि त्यांना भारत सरकारने अभिमानपूर्वक पेपरला बातम्या आल्या आहेत सरकारी वृत्तसंस्थांच्या हवाल्यानी की बॉर्डर सिक्युरिटी फोर्सला हजारो बांगलादेशीयांचा लोंढा रोखण्यात यश. यश का अपयश? हे अपयश आहे. तुम्ही तुमच्या लोकांना संरक्षण नाही देतात. काय लाजा नाही वाटत? काय बेशरमपणाची कळस आहे, निर्लज्जपणाचा कळस आहे की तुमच्या आधाराला आश्रयाला येऊ इच्छितात. स्क्रुटिनी करा ना त्यांची, त्यांना तुम्ही शरण नाही देत. आता भारतामध्ये असं वाटलं होतं की तिकडल्या कसं आहे ना की भारत पाकिस्तान फाळणी जेव्हा झाली त्यावेळेला कत्तली ज्या झाल्या त्या फक्त पाकिस्तानात नाही झाल्या, हिंदुस्थानात पण झाल्या. जेवढ्या कत्तली पाकिस्तानात झाल्या तेवढ्याच प्रतिशोध म्हणून भारतात झाल्या. हे उत्तर होतं बांगलादेश आपल्या पाकिस्तानमधल्या कत्तलींना फाळणीच्या वेळा झालेल्या सत्तेचाळीसची गोष्ट आहे. आता संपूर्ण भारतामध्ये कुठेही कुठेही असं म्हणता येत नाही आपल्याला की दंगल झाली नाही किंवा होऊ व्हायला पाहिजे होती वगैरे असं नको म्हणूया आपण. किंवा त्या त्या तिथल्या परत तो प्रश्न येतो. हा प्रश्न मला एकाने विचारला देखील, मी ज्यावेळेला संतापलो होतो त्यावेळेला मी म्हटलं भारतात प्रतिक्रिया नाही. तो म्हणे अनिलजी प्रतिक्रिया म्हणजे काय करायचं, काय करायचं? बांगलादेशात हिंदूंना मारलं म्हणून भारतात मुसलमानांना का मारायचं?
बांगलादेशमधल्या हिंदूंचा काहीच दोष नव्हता तरी ते कत्तल झाली त्यांची, केवळ ते हसीना आणि आवामी लीगला जवळ आहेत या संशयातून. म्हणजे हसीनावरचा राग हा हसीनावर निघालाच नाही, ती गेली पळून, तिच्यावरचा राग हिंदूंवर निघाला, कारण भारताचं तिला संरक्षण आहे आणि भारत हा बांगलादेशचा मित्र आहे आणि याच्यामागे चीन आणि अमेरिकेचं षडयंत्र आहे. ते म्हणाले की हा कसा न्याय होईल की, आणि बरोबर आहे त्यांचं म्हणणं की पाकिस्तान आपल्या बांगलादेशमध्ये हिंदू मारले गेले म्हणून भारतात मुसलमानांना, परत ते निरपराध आहे, त्यांनी काय आता तुमचा अपराध केलेला नाहीये ना, मग तो सूड त्यांच्यावर कसा घेणार? बरोबर आहे. मलाही ते म्हणजे जरी रागावलो असलो मी की इथे प्रतिक्रिया नाही म्हणून, तरी मला असं वाटलं की हे खरं आहे की अशी दंगलींची इच्छा करणं, हिंसाचाराची इच्छा करणं हे सुद्धा गैर आहे. त्यांनी गाय मारली म्हणून तुम्ही वासरू मारायचं असं करण्यात काही अर्थ नाही, हे मलाही कळलं, पटलं. पण प्रोटेस्ट तर निदान रस्त्यावर येऊन निषेध तर करा. त्याचे दोन परिणाम होतील. एक परिणाम असा होईल की जगामध्ये असं इम्प्रेशन होत असणार की बांगलादेशमध्ये कत्तल होती हिंदूंची आणि हिंदुस्थानात त्याची काही प्रतिक्रियाच नाही. उत्तर प्रदेशमध्ये इतकी संवेदनाशील शहरं आहेत, दिल्ली आहे, मेट्रो सिटीज आहेत सगळ्या देशातल्या, तिथे कुठे बांगलादेशमधल्या अत्याचारांवर मोठ्या प्रमाणावर मोर्चे निघालेत, निषेध आहे, बंद चालले, असं काही चित्रच नाही. जणू काही ते घडलंच नाही आणि आपण ऐकलंच नाही, आपण पाहिलंच नाही, त्याची दखलच देश घेत नाहीये. काय दुःख तिथल्या हिंदूंनाही होत असेल की संपूर्ण भारतात व्हेरी not, चला व्हायलन्स सोडून देऊ आपण, व्हायलन्सचा मार्ग घेऊ नको, ठीक आहे, आपण हे कबूल करूया की तिथल्या हिंदूंवर अत्याचार झाले म्हणून इथल्या मुसलमानांवर अत्याचार करणं समर्थनीय नाही, नैतिक पण नाही, कायदेशीर तर सोडाच, नैतिक पण नाही, ओके मान्य, पण ऍटलिस्ट प्रोटेस्ट करा. त्याचे दोन फायदे होतील. एक म्हणजे इथले जे आक्रमक हिंसक असे धर्मांध मुसलमान असतील त्यांना कळून चुकेल की हिंदूंची काही शक्ती आहे. हिंदू देखील आज जरी हिंसाचार करत नसले तरी याचा प्रतिकार करतायत आणि तो निषेध नोंदवतायत, हा सुद्धा आपल्याला एक प्रकारे इशारा आहे. कळतंय का तुम्हाला, समजतंय ना? हा इशारा नको मिळाला त्यांना, या देशातल्या धर्मांधांना देखील. उद्या दंगली झाला तर ते वरचढच ठरतील. तुम्ही बघा त्यांची ताकद बघा, त्यांच्याकडली शस्त्रास्त्र बघा, त्यांना अरब देशांमधून मिळणारा पैसा बघा, आणि परदेशी चायना आणि अमेरिका हे भारतात देखील हे घडवून आणायला उत्सुक असतील याची शक्यता लक्षात घ्या. तर निदान प्रोटेस्ट, मला कौतुक वाटलं की महाराष्ट्रामध्ये त्याची प्रतिक्रिया गावोगावी उमटली, गावोगावी उमटली. आणि सकल हिंदू समाज हे ते नाव काही असू देत, ती शेवटी संघ, भाजप आणि हिंदुत्ववादी अशा ज्या संघटना आहेत त्यांचीच माणसं आहेत. त्यांनी निदान काही शहरांमध्ये बंद पाळला, मोर्चे काढले. ठीक आहे, आता नाशिक सारख्या ठिकाणी ते दंगलीत पर्यवसान झालं त्याचं, पोलीस ॲक्शन पण झाली, त्या हिंदू मुलांना मोठ्या प्रमाणावर अटक देखील झाली याच्यामध्ये. पण आपण हे असं म्हणू शकत नाही ना पोलिसांना की ती मुलं हिंदू आहेत आणि बांगलादेशातल्या हिंदूंवरील अत्याचाराचा निषेध करतायत आणि त्या निषेधाचा एक भाग म्हणून दगडफेक करतायत किंवा हिंसाचार जाळपोळ करतायत, तर त्यांना नका पकडू असं कसं म्हणणार? आणि सरकार तर म्हणू शकत नाही. सरकार म्हणू शकते, ते फार तर काय करू शकतात सरकार, आणि ते करील की या सगळ्यांना एक आठ पंधरा दिवसात जामीन मिळेल याची व्यवस्था सरकार करील आणि ते करील. आता ही जी पोरं सगळी दंगलीसाठी पकडली आहेत ना हिंदू पोरं, त्या सगळ्यांना जामीन मिळणार, फार वेळ लागणार नाही, लगेच मिळणार त्यांना. घरचे डबे तर आता सोडायला सुरुवात झालीच आहे आणि यांना जामिनावर बाहेर काढणार. आणि कोर्टामध्ये ही केस पुढे दहा वर्षांनी जेव्हा येईल तोपर्यंत पुरावे नसतील, साक्षीदार नसतील, पोलीसही हा विषय वेगळ्या रीतीने हाताळतील. आता काय आहे, आता त्यांना आम्ही शांतता प्रस्थापित केली हे दाखवणं हे सरकारच्या ह्याचा आबरूचा भाग आहे म्हणून ते दाखवत आहेत. आता त्याच्यातले हिंदू पोलीस आहेत त्यांनाही असं वाटत असेल ही पोरं ज्या मुद्द्यावर दंगल करतायत तो मुद्दा चुकीचा आहे का? नाही आहे ना. बांगलादेशमध्ये कत्तलच होतीये, हे तर दगडच फेकतायत. त्यामुळे त्यांचाही दृष्टिकोन तुम्ही बघा, आता दृश्य जी दाखवत आहे त्यात पोलीस जवळजवळ अर्धा तास त्यांना दगडफेक करू देत आहेत, ते करतायत दगडफेक. नंतर जेव्हा वरतून त्यांना इन्स्ट्रक्शन येते की हे सगळं लाईव्ह टेलिकास्ट चालू आहे टीव्हीवर आणि याची प्रतिक्रिया विरोधी पक्षात पण उमटते की तुम्ही संरक्षण देत नाही आहात अल्पसंख्याकांना. आणि आता अल्पसंख्याक हा मुद्दा सगळ्यात संवेदनशील आहे. एक वेळ हिंदूंच्या भावना दुखावल्या तरी चालतील, त्यांना मार पडला तरी चालेल, दगड पडले त्यांच्यावर चालतील, त्यांच्या जागा बळकावल्या तरी चालतील, पण अल्पसंख्य हा असा एकदम संवेदनशील विषय आहे. आणि त्या अल्पसंख्याकांच्या बाजूने महाआघाडी उभी आहे, इंडिया उभी आहे. महाराष्ट्रातलं आता तर शिवसेना पण त्यांच्या बाजूने, वक्फ बोर्डाबद्दल उद्धव ठाकरे बोलायला तयार नाहीये, त्याचं समर्थन करतायत. त्यामुळे सरकारला पण असं एक दबाव असतो ना नैतिक कायदेशीर. उद्या एखाद्या कोर्टात ही केस गेली आणि जाणारच, याचिका करणार कोणीतरी किंवा हे संरक्षण देण्यात अपयशी ठरले अल्पसंख्याकांना, कोर्ट पण आता पुरोगामी आहेत, ते पण एखादा रिमार्क मारतील की सरकार आपल्या कर्तव्यात चुकलं. सरकार चुकलं म्हटलं की गेले ना गृहमंत्री, पोलीस कमिशनर, हे ते सगळे संकटात आले. त्यामुळे वरकरणी त्यांनाही दाखवायला लागतं. आता याच्यामध्ये असं आहे की महाराष्ट्रामध्ये झालं ते इतर देशात झालं नाही कुठे, म्हणजे या देशात इतरत्र कुठे झालं नाही. हा मुद्दा लक्षात घेतला तर महाराष्ट्र हा हिंदू मुस्लिम प्रश्नावर सर्वाधिक संवेदनशील आहे असा निष्कर्ष आपण काढला तर तो चुकीचा ठरणार नाही.
आता यापुढे कितपत दंगली होतील असं मला वाटतं? नाही होणार फार. एकदा तो कोंडलेली वाफ असते, ती कुकरची शिट्टी वाजली की बाहेर पडते, तशी कालच्या दंगलींमधून झालेली. आणि आता सगळीकडे पोलीस पण त्या नेत्यांना बोलून समज देत आहेत की बाबा दंगल केली तर आम्हाला लाठी मारावी लागणार, मग आम्हाला अश्रुधूर वापरावा लागणार, मग तुम्हाला तुरुंगात टाकावं लागणार. शांततेने जा, निषेध करा. खूप ठिकाणी केलं ना लोकांनी शांततेने, बंद पाळला. आज काहीतरी धुळे बिळे मोठी नावं दाखवत होते शहरांची, तिथे बंद पाळला त्याने. It's a protest. काहीच केलं नाही याच्यापेक्षा काहीतरी केलं याचं समाधान आपल्याला पण पाहिजे ना हो, पाहिजे की नाही? एवढे हजारो लाखो लोकांची कत्तल झाली हिंदूंची आणि देशातल्या हिंदूंनी त्याची दखलच नाही घेतली. हे किती हिंदूंनाही अपमानास्पद आहे. हिंदूंनी कधीही दुसऱ्या देशामध्ये जाऊन आक्रमण केलं नाही. आपल्या देशात सगळ्या जगातल्या लोकांनी आक्रमण केली. ब्रिटिश, डच, फ्रेंच, पोर्तुगीज, शक, हुण सगळे, तिथपासून मोगल, सगळ्या जगातल्या लोकांनी आपल्यावर आक्रमण केली. तुम्हाला कधी भारतातल्या राजांनी जाऊन दुसऱ्या देशामध्ये आक्रमण केली नाही? नाही, एकही उदाहरण नाही, कारण ते आक्रमणाचा स्वभाव नाही. आणि हिंसाचार सुद्धा अपवाद वगळता, म्हणजे आता गमत अशी की आरक्षणाच्या पक्षावर हिंसाचार उसळेल अशी भीती असताना मध्येच हे बांगलादेशच्या वरून हा हिंसाचार काही ठिकाणी मर्यादित, अगदी मर्यादित, हे एखाद्या गल्लीमध्ये एक पाच पंचवीस पोरांनी दगडफेक केली, याच्या पलीकडे इथे काही मोठी जातीय दंगल झाली, इकडून लोक उतरले, तिकडून लोक उतरले, ते भद्रकालीला नाशिकला आता दाखवत आहे, असं काही कुठे झालं नाही. दुकानं बंद केली नाही त्यांनी, ते नेहमीच करत नाही. आता मुंबई बंद असली तरी भेंडी बाजार कुठे बंद असतो? पण आपल्या पोरांची किंवा इतरांची हिंमत नाही भेंडी बाजारामध्ये जाऊन बंद घडवून आणण्याची. ते फॅक्ट आहे, फॅक्ट आहे, ते कबूल करायला पाहिजे. भेंडी बाजार उघडाच असतो, विशेषतः आपला बंद ज्या दिवशी असतो, तो शिवसेनेचा असो नाही तर आणखीन कोणाचा, त्या दिवशी भेंडी बाजारातलं एकूण एक दुकान मुद्दाम उघडे असतं आणि काहीही करता येत नाही ते तुम्हाला. तिथे जाऊन दुकान बंद करायला गेलात तुम्ही तर तो असा तिथे हिंसाचार करतील. फक्त एकोणीसशे ब्याण्णव त्र्याण्णव साली ज्या वेळेला दोघांनी तलवारी काढल्या होत्या त्यावेळेला एकदा फक्त बाळासाहेबांच्या आदेशाप्रमाणे दंगल ही उभयपक्षी झाली, तरी त्याच्यात हिंदू वर चढ चढले होते. पण दंगल हा काही उपाय होत नाही, हेही खरं आहे. त्यामुळे बांगलादेशातल्या मुसलमानांना तर काही फरकच पडत नाही राव. त्यांना काय फरक पडतो? तुम्ही इकडे बंद पाळा, अख्खा दिवस तुम्ही बंद ठेवलं, मजूर रस्त्यावर येतो, कुणाचा येतो? ते बांगलादेशमध्ये मुसलमानाचा थोडा येतो. रोजगारावर किती लोक अवलंबून असतात, हजारो लोक असतात. एक मुंबई बंद म्हणजे अगदी धुळे बंद, नाशिक बंद, उल्हासनगर बंद, काय जी नावं येत आहेत, उल्हास संभाजीनगर बंद, त्याच्यामुळे बांगलादेशातल्या मुसलमानांना काय फरक पडला? करा तुम्ही बंद, तुमचेच मजूर उपाशी मरतील, तुमच्याच लोकांना औषधं मिळणार नाही, तुमच्याच लोकांना धान्य मिळणार नाही, तुमच्याच लोकांना स्वतःच्याच पायावर तुम्ही धोंडा पाडून घेताय बंद करून, असंच ते म्हणत असतील. आणि म्हणत असतील करा करा आणखीन बंद करा, स्वतःचीच वाजवून घ्या, स्वतःचीच वाट लावून घ्या, कारण तुमच्या बंदमुळे नुकसान जे होणार आहे ते बांगलादेशातल्या मुसलमानांचा काय संबंध आहे? बांगलादेशातल्या मुसलमानांना काय फरक पडतो ते? मी तर म्हणतो हिंदुस्थानातल्या मुसलमानांना फरक पडतो का हा सुद्धा प्रश्न जर विचारात घेतला तर मी असं सांगेन की पडतो. या बंदचं मी समर्थन का करतो? तो पडतो याचं कारण की हिंदूंची म्हणून एक ताकद आहे हे लोकांच्या लक्षात येतं, मुसलमानांच्या लक्षात येतं की आपण असं गृहीत धरायला नको की इथे आपण म्हणू ते आणि म्हणू तसंच होईल आणि तरी देखील आपल्याला प्रतिकार नाही होणार. निदान आम्ही तुमचा प्रतिकार करू शकतो. हे सिम्बॉलिक आहे, हे बंदबिंद निदर्शनं, अगदी दगडफेक सुद्धा सिम्बॉलिक आहे. त्यांना माहिती अशी दगड मारून की, आणि त्याच्यात दुर्दैव कसं असतं माहिती, ही दगडं फेकतात ना ही ती वास्तूंना लागतात. जनरली व्यक्तींना दगड मारून माणसं कमी मरतात, वास्तूंना लागतात. त्या वास्तूंना काही फरक पडत नाही, ते काय वास्तू तोडत नाही कुणी, दगड मारतात तिकडे, त्या समाजाच्या घरांवर दगड जाऊन पडतात. जास्तीत जास्त दगड जर शंभर दगड दंगलखोरांनी अगदी हिंदूंनी जरी फेकले ना, त्यातले नव्वद दगड पोलिसांवर, जे आपलेच आहेत, आपलेच भाऊबंद आहेत, आपलेच हिंदू नव्वद टक्के पोलीस फोर्समध्ये नाही का हो? त्यांच्याच वर पडतात, त्यांचीच डोकी फुटतात. घायाळ झालेले आज दोन तीन पोलीस दाखवले, त्यांची आडनावं काय आहे? जाधव, पवार, आपल्या कोकणातून येणारे वगैरे असे, सोनावणे तिसऱ्याचं नाव, अशी माणसं आहेत ती सगळी मराठी माणसं आहेत पोलीस फोर्समध्ये, हिंदू आहेत, ते बिचारे दगड खात आहेत बांगलादेशमधल्या मुसलमानांकरता. हेही दुर्दैव आहे. पण काय त्याचं समर्थन नाही करता आलं तरी काय पर्याय सुचवा म्हणतात लोक. ठीक आहे, आम्ही दगड फेकत नाही, आम्ही बंद पाळत नाही, निदर्शन करत नाही. तुम्ही म्हणता तो मुद्दा आम्हाला मान्य आहे की बंदमुळे नुकसान आमचंच होतं, आमचेच व्यवहार बंद राहतात, बँका बंद राहतात. आता लाडकी बहीण योजनेचे पैसे मिळत आहेत, तर आज बँका बंद आहेत, लाडक्या बहिणींना त्यांचे पंधराशे रुपये मिळणार नाही आहेत किंवा तीन हजार रुपये नाही मिळणार आहेत. का बंद आहे? म्हणजे नुकसान बहिणींचं झालं ना. ठीक आहे, ते उद्या काढतील तो भाग वेगळा, उद्या रविवार आहे म्हणजे उद्या पण नाही. पण मजुरांचं झालं, कष्टकऱ्यांचं झालं, रोजंदारकारांचं झालं, दुकानांचं बंद झालं. कसं आहे, नाशिवंत माल आहे. अचानक तुम्ही आदल्या दिवशी जेव्हा बंद करता तोपर्यंत भाज्या बिज्या सगळे निघालेले असतात हो.
त्या भाज्या इथे येतात आणि मार्केट बंद म्हटल्यानंतर जाणार कुठे, टाकून द्यायची वेळ येते, शेतकऱ्यांचं पण नुकसान होतं. पण ठीक आहे, एक सिम्बॉलिक प्रतिकार म्हणून, एक निषेध म्हणून आपण सोसलं पाहिजे असंच लोक म्हणतात की एक दिवस नुकसान झालं तुमचं तर काय बिघडतं, एवढ्या लाखो हिंदू मारले जात आहेत, आपण त्याचा प्रतिकार नाही करायचा का? प्रतिकार नाहीच करत होतो आपण, आपण त्याचा निषेधच करतो फक्त. हे बंद ठेवून आपण फक्त तिथल्या हिंदूंनाही काही फरक पडत नाही. तुम्ही इथे बंद केला म्हणून तिथल्या हिंदूंना काय रिलीफ मिळाला? काहीच नाही ना. ते जे मार खात आहेत ते खात आहेत, मरतायत ते मरतायत, बलात्कार होत आहेत ते होत आहेत. त्याच्यातले जे बिचारे जीव वाचवून सीमेवर येत आहेत त्यांना सरकार बॉर्डर सिक्युरिटी फोर्स मार्फत अडवून ठेवलंय. हजारो शिबिर जमले शरणार्थी. अरे एकेकाळी इंदिरा गांधींनी एक कोटी एक कोटी एक कोटी बांगलादेशींना या भारतात आश्रय दिला होता राजा. मोदी शहा कसं लक्षात घेत नाही की एक कोटी लोकांना बांगलादेशमधल्या आश्रय देणारा इतक्या मोठ्या मनाचा, उदार हृदयाचा आणि समजूतदारपणाचा कळस गाठणारा असा हा क्षमाशील, अतिथ्यशील आणि आपल्या माणसांना आपला म्हणून आधार देणारा देश आहे. <coughs> तुम्हाला बांगलादेशातल्या या पीडित हिंदूंना भारतात याला बंदी कशी केली आहे? सरकारच्या याचाही निषेध नको का व्हायला की तुम्ही कसं अडवताय यार, का नाही येऊ देते? ठीक आहे, त्याच्यामध्ये कोणी घुसखोर नाहीत ना किंवा हे नाही, याचं काहीतरी थोडी स्क्रुटिनी लावा. पण अवघड आहे. पण ठीक आहे, लोकांचा एक निषेध व्यक्त व्हायला हवा होता आणि मला वाटतं पोलिसांनी पण खूप समजुतीने घेतलेलं आहे. अगदी त्यांच्यावरच खूप दगडफेक झाली ना तरच त्यांनी लाठीमार केलाय जो नाशिकला दिसला आपल्याला तो, कारण तेच घायाळ व्हायला लागले, त्यांची दगडं यांच्यावरच पडायला लागले. आता पोलिसांना टार्गेट करणं काय अर्थ आहे मलाही कळलं नाही. त्या हिंदू पोरांना समजायला पाहिजे ज्यांनी निषेध केला त्यांना की हे पोलीस आपले आहेत, हिंदू आहेत, त्यांना कर्तव्य बजवायला सांगितलंय की बाबा दंगल होऊ देऊ नका, निषेध करा, जा तुम्ही या रस्त्यावरून जा, त्या रस्त्यावरून जा, निषेध करा, पुतळे जाळा, तरी हरकत नाही. पण एनिवे एक नक्की की पाकिस्तानमधल्या मुसलमानांना आपल्या निषेधामुळे फरक पडत नाही, बांगलादेशातल्या हिंदूंना आपल्या निषेधामुळे रिलीफ मिळत नाही, पण या देशातल्या मुसलमानांना निदान एवढं तर कळेल की निदान हे निषेध तरी करतात, नाहीतर ते अधिक उन्मत्त आणि अधिक धर्मांध होतील. ठीक आहे, मी काही सोल्युशन देऊ शकलो नाही, पण प्रश्न तुमच्या पुढे पोच केलेत एवढंच. धन्यवाद.
खळबळजनक गौप्यस्फोट म्हणजेच यूट्यूब चॅनल ANIL THATTE GAGANBHEDI. खळबळजनक गौप्यस्फोट म्हणजेच यूट्यूब चॅनल ANIL THATTE GAGANBHEDI.